कर दो यू जई नार Dartmouth एक बंद एक उपाश कासम पने वसे हाओ को बाल ईसेannah को

मी जाहीरपणा सांगतो आणि माझणार शेवटचं युवलक्षण घ्याव ज्या रोळ गाड्या त्या तुम्ही मैदानात नेऊन लावा हे माझं तुम्हाला शेवटच सांगणं आणि तुम्ही सुद्धा मैदानावरच व्हा हे सुद्धा माझं तुम्हाला शेवटचं सांगणं आपल्याला न्याय पालन करायचं इथे बाजूला दोनशे मीटर कॉर्नर मैदाना आपल्याला ते कुल करून देणे ज्या मुळ्या मुंबई गेल्या त्या पुऱ्याच्या पुऱ्या झाड्या तुम्ही मैदानावर लावा मैदानावर झोपाल मला तुम्हाला शेवटच सांगायचं आणि वेळ तुम्हाला आरक्षण पाहिजे बोलायसाठी पाणी प्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं असल्या समजून घेऊन मला किती वेदना असते मला किती त्रास असे नाही ओकुशाला कोणासाठी तुमच्या लेकरदारांसाठी मी एवढे कष्ट सहन करतोय

Kala ni ata a tsaye kusurukula kalan.

संशय खूप हेच ते आंतरवादी काहीतरी शड्यंत्र आमच्यात घुसून आम्हाला बदनाम करायसाठी हे कोणीतरी करतो पण यायचे कोणीतरी राजकारणी माणसाने त्याला फोवायचं किंवा एखाद्या शनी ठेव कोणीतरी संपूर्ण असं मला कळालं बेट दोन चार गाडी झालेले ते फक्त अंध जाण्या होत नाही तर अंतर पण हेच केलं होतं एकदा उत्तर जिल्ह्यात पण हेच केलं नंबर पण हेच केलं होतो तू लोक मारकाच्या कारणाला पण हेच केलं तुला चांगलं ओळखून तुला अंतिम सांगतो तो माया मागा लागू नको तुला मी तुम्ही घंडायचं आहे मी जर मागा लागलो तर खूप आशे चाले करू नको तुला घरी जप कारण इथे मारा जातीच्या आयुष्याचा प्रश्न माझी जात मला पुढं न्यायची आणि तुला मी त्याच पायापासून सगळं चाकायचं तुला सगळं एका आधी किती भेटारी वाटा आणि तुला चांगलं माहिती मी किती बनून आहे माझी समाजाचं पोरा सांग मी सांगितलं तेवढं करा मला डबल डगल लो बघ सगळ्यांनी ग्राउंड गाड्या घ्या नि ग्राउंड घेतात

नसताच मेदन लाईचे किती सोप्या वेळेला बघू ना तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचं नाही ना तो गावाकडे गेला तरी चाल मी नाही बघतो असं आरक्षण द्यायचं म्हणा जातील मी गेलं तरी मोठत नाही जल येऊ ये दे सरकार येऊ दे गोळ्या घेऊन बंधु घेऊन येईल त्याला काय घेऊन मी सुद्धा मरायला तयार आहे तुमच्यासाठी तुम्हाला सांगितलं केलं तुम्ही का आजपासून पुन्हा तुम्हाला काय शेवटचे निघेल इतक्या स्पीड गाड्या कारण ग्राउंड निघावा मराठ्याचा गरव वाटला पाहिजे मराठा तिथे कुठेतरी जवळच्या माहित नाही जेवढा कॉर्नर नेमते जेवढा क्रॉस नेमते जेवढे काही नेमके हातातला नव्हते घटाळणे पण घोटाळणी म्हणजे क्रॉस न बन कुठेतरी तिथं जाड नेऊन लावून juta kita lawa kami perlu, pemerintah, polis, milih kia nanti naga ngurukoni itu. Mengatakan ini, gugup malah udah, kalau sudah nih malah kesi, malah gerakan ini. Nanti kalau ini gempira ke 3-4 ribu, nih apa? Bapak lah mau ini buat ya dilindar nanti kalau game jauh ini nih

मला इथे शीमबद्दल शीम काय नाही बाजू नका करू आमच्या एका मस्तखोर निर्णयामुळं पुढे पुढे काय होत तुम्ही बघावं शांतता कि किती कठीण असू शकते ांगत लोकांचे घेतलेले बळी किती अवघड असते हे देवेंद्र फडणवीसला कळत न्यायदेवता काय सांगते देवेंद्र फडणवीस काय करतो हे त्याच्या आकलनाच्या बुद्धीच्या पलीकडे त्याच्या एका मुस्तिक वर निर्णय मिळवून लागून

बाल बाल बाल